लाडकी बहीण योजनेबाबत रवी राणा यांनी केलेल्या वादग्रस्त विधानाचे पडसाद मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटले आहेत आणि अशा वादग्रस्त वक्तव्यामुळे सरकारच्या योजनांवर परिणाम होतो असा सूर मंत्रिमंडळाच्या बैठकीत उमटला तसंच वादग्रस्त वक्तव्यांचा विरोधकांना फायदा होतोय त्यामुळे सर्वांनीच विचार करून बोलावं अशी तंबीच मुख्यमंत्री शिंदे माहिती आहे तसच इतर सर्व मंत्री आणि ठेवा अशा सूचनाही मुख्यमंत्री शिंदेनी दिल्या आहेत हे दुर्दैवी आहे की कुठल्याही लोकप्रतिनिधींनी अशा पद्धतीचं भाष्य करणं हे चुकीचंच आहे आणि कोणावरही कुठल्याही पद्धतीनं असं जर कोणी स्टेटमेंट करत असेल तर माझी आपल्या माध्यमातून त्यांना विनंती राहील की अशा पद्धतीचे कृपा करून आपण गैरसमज हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर नये तर केवळ मुख्यमंत्री एकनाथ नव्हे तर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही राणांचं नाव न घेता त्यांना खडसावलेलं आहे भाऊबीज कधीही परत घेत नाहीत कुणाचा बाप ही योजना बंद करू शकत नाही अशा शब्दात फडणवीसांनी यावेळेस विरोधकांनाही सुनावलेलं आहे आमचेही काही मित्र गमती गमतीत बोलताना काही बोलतात बोलता, कोणीतरी म्हणत पैसे वापस घेऊ अरे या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्यात केवळ माया आणि माया मिळत असते तोपर्यंत हे त्रिमूर्तीच सरकार आहे तोपर्यंत माय माऊलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका